आजची आपली रेसिपी आहे बारीक शेव. चला तर मग बघूया. मम्मी आज काय बनवते?
आज ना आपण चाटला बनवतो ना, तशी बारीक शेव बनवते. म्हणजे आपल्याला मिसळपाव करताना पण आपल्याला बाहेरून विकत आणायला नको. आता दिवाळीलाच करून ठेवायचे.
अरे वा, मस्त.
आता कुठलं पण चाट बनवायचं असं कॉर्न चाट त्याला पण लागते ना.
हां.
ते बघ आता हे तीन कप, हे तीन कप आहे ना, हे बघ दिसतंय ना, हे तीन कप चणा पीठ घेतलं आहे, गाळून घेतलं. हां, त्याच्यामध्ये अर्धा चमचा काळं मीठ टाकायचं.
हं.
काळ्या मिठाने टेस्ट छान येते त्याची.
ओके.
आणि हे तीन चमचे तेल टाकायचं. हे म्हणजे एका वाटीला एक चमचा तेल. हां, असं तीन चमचे तेल टाकायचं आणि हे एकत्र करून घ्यायचं आणि मळून घ्यायचं पाणी टाकून.
हं. बर.
आता एवढं सैल पीठ आपण करून घेतलं आहे. आता आपल्याला डायरेक्ट कढईमध्ये याच्यात साच्यात भरून घेतलं आणि कढईमध्ये आता शेव पाडून घ्यायची आपल्याला. हे बघा, आता ही जरा मध्यम आचेवर तळून घ्यायची. एक दोन मिनिटाने पलटी करायची. आता आपली एका बाजूने झाली, आता आपण हे उलटवून घेऊया. दुसऱ्या बाजूने पण फ्राय करून घ्यायची, क्रिस्पी होईपर्यंत करायचे. हे बघा आता आपली शेव तयार, छान क्रिस्पी झाली. आता ही काढून घ्यायची, टिश्यू पेपरवर काढाय काढून ठेवायची. आता परत एक दाखवते तुम्हाला मी. हे बघा, परत एकदा दाखवते आता मी तुम्हाला. एकदम इझी पडते शेव अगदी आणि छान क्रिस्पी होते. अशा प्रकारे आपली शेव झिरो नंबरची बारीक शेव तयार. हे बघा किती कुरकुरीत झाली अगदी. आणि तेलकट नाही, काही नाही, काही नाही. बघा
वाव, मस्त, एकदम छान.
एकदम कोरडी.